गावात पाऊस पडायला लागला की शेतकरी माणसाचं आयुष्य सुरू होतं. सकाळी लवकर उठून बाबा आणि मोठे ताई दादा शेताकडे जायची तयारी करतात. आज पहिल्या पावसानंतर शेतात पेरणी करायची आहे. मी आणि माझा लहान भाऊही बाबासोबत जायला हट्ट करतो. आई आमच्यासाठी भाकर आणि ठेचलेला ठेचा घेऊन डब्यात देते. शेताच्या मातीला पावसाने ओलचिंब करून टाकलंय. बाबा बैलजोडीला जुंपतात आणि नांगरी फिरवायला सुरुवात करतात. आम्ही दोघे धावत जाऊन बी घेऊन बाबांच्या मागे टाकतो. हातातल्या मुठीत भरपूर ज्वारी आणि बाजरीच्या बिया घेतो आणि त्याचं नाजूकपणे शेतात विखरून सुरू करतो. "सरमंड फेकू नका, सम टाका," बाबा ओरडतात. पण आम्हाला तेवढंच कळतं की बी टाकायचं म्हणजे काय. 3-4 महिने कसे संपले कळतच नाही. शेती हिरवीगार झालेली असते. कापणीचा दिवस उजळतो. बाबा हत्यार घासून ठेवतात. आई गरम गरम पोळ्या करते आणि आम्ही सगळे शेतात निघतो. आतापर्यंत हिरवगार असलेली पिकं सोनेरी झालेत. आता विळा घेऊन बाबा आणि दादा कामाला लागतात. ताई गाणी गुणगुणत धान्याच्या पेंढ्या गोळा करते. आम्ही दोघं भाऊ मजेत धावतो. कधी ताईवर धान्य फेकतो तर कधी झाडाखाली लपतो. आई शेतातल्या झाडाखाली चुलीवर भाजी भाकरी करते. दुपारच्या उन्हात जेवताना तांबडं असा मिरचीच्या लावलेल्या भाकरी किती छान लागते. हे सगळं पाहताना आम्हालाही मोठे झाल्यावर बाबांसारखं शेतकरी व्हायचं वाटतं. रात्री कापणी झाल्यावर शेताच्या बांधावर बसून आई दादा गोष्टी सांगतात. भूताच्या गोष्टी ऐकून आम्ही दोघं भीतीने एकमेकाशी मिठीत शिरतो. दूर डोंगरावर चंद्र लुकलुकतो आणि झाडीतल्या पक्ष्याचे आवाज येत राहतात. शेती, निसर्ग आणि गावाकडचं जीवन यातील ही खरी मजा आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटते, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.